शंभर शंभर बोला. एक बोला. एकशे एक, एकशे पाच बोला. एकशे दहा, एकशे दहा रुपये बोला. बोला एकशे दहा रुपये. बर
दहा वालाच आहे का?
बोला एकशे पाच, एकशे दहा रुपये बोला. एकशे दहा रुपये.
बघू. नाही रे, उधर छोटा निकले,
बोला शंभर, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये. हो शेट बोला.
बारीक निघत.
मग आता कुठं रविवारी
हे पण इथे
नाही थोडं बघता नाही बुग्या नाही का? बुग्या काय नाही तुम्ही. चला मुलांनो, चला एकशे वीस, तीस, चाळीस, एकशे एक्कावन्न बोला. एकशे एक्कावन्न, बावन्न, पंचावन्न रुपये, साठ रुपये कापरे सचिन.
एक नंबर आहे,
एकशे साठ रुपये, एकशे साठ.
एक नंबर आहे.
किती उरले एकशे बस. आणि उरले घरी समीर डोले
आता कॅमेरा
चला पन्नास खोके एकदम ओके.
कॅमेरा चालूच आहे.
बोला पटापट एकदम ओके.
पन्नास बोके
चालू करा. पन्नास खोके एकदम ओके केलं का?
चला पन्नास, साठ रुपये, सत्तर रुपये बोला, एकाहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी बोला, पंच्याऐंशी, नव्वद, नव्वद रुपये कामठे.
वकलच अशी आहेत ना काय सगळं भाता झाली
चला पंचवीस पंचवीस
जडच नाही काय बघ.
टाकला
बोला, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, शंभर रुपये, शंभर रुपये एम आर कर. चला तीस, चाळीस, पन्नास पिंटू
फाडू फाडू घ्या.
मला शंभर रुपये, शंभर, एकशे दहा रुपये, एकशे अकरा, एकशे बारा, पंधरा, वीस, एकशे वीस, एकशे वीस, एकशे वीस कोणाचे?
अकरा
एकशे वीस करे तीन कर. एक्क्याण्णव रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये,
मला घरी करून आले की नाही ते काय करायचं?
उद्या जुम्मा आहे.
पंच्याण्णव रुपये गंगा.
एकसष्ट रुपये.
चला पन्नास, पंचावन्न, एकसष्ट बोला, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, ऐंशी पिंटू. अकरा, बारा, पंधरा, सोळा, अठरा, एकशे वीस, एकशे वीस गंगा.
बोला शंभर रुपये, एकशे दहा रुपये, एकशे वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस. बोला एक्केचाळीस, एकशे एक्केचाळीस, एकशे एक्केचाळीस, एकशे एक्केचाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस, एक्कावन्न, एकशे एक्कावन्न, एकशे एक्कावन्न गंगा एकवीस. मला ऐंशी, नव्वद, शंभर, एकशे अकरा, बारा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, एक्कावन्न, एकशे एक्कावन्न. रेवण शेठ एकशे एक, एस के दोन, सत्याला दोन. चला ऐंशी रुपये, शंभर रुपये, एकशे अकरा, बारा, पंधरा, एकशे वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, एकशे चाळीस, एकशे चाळीस, एकशे चाळीस. मला शंभर रुपये, शंभर, एकशे अकरा, बारा, पंधरा, एकशे वीस, एकवीस, बावीस, पंचवीस, चाळीस, एकशे एक्केचाळीस, एकशे एक्केचाळीस, एकशे एक्केचाळीस. मला शंभर, एकशे तीस, मला एकतीस, बत्तीस, पस्तीस, चाळीस, एक्कावन्न. गंगाकडे अकरा. शंभर रुपये, शंभर, एकशे दहा, एकशे वीस, तीस, चाळीस, एक्कावन्न. किती रुपये? एकशे एक्कावन्न करा.
अंडा एकशे वीस.
मला एकशे वीस, पस्तीस, चाळीस, एक्केचाळीस, एक्कावन्न, एकशे एक्कावन्न, बावन्न, एकशे बावन्न.
पंचवीस, एक्केचाळीस.
रेवण शेट रे.
घेतलं ना मांडीवर काही?
तीस, पस्तीस, चाळीस, चाळीस, एकशे चाळीस, एकशे एक्केचाळीस,
घेतलंय मांडीवर. मी काय घाबरतो काय?
एकशे एक्कावन्न, एकशे अठ्ठावन्न कर रे.